नमस्कार मैत्रिणी, तर आज करायच्यात आम्हाला सालपापड्या. तर बघा आता कसं शिजलंय सालपापड्याचं ती. आता जायचं स्लॅबवरती घालायला. पोळतंय मंथन.
तुमचा स्लेब आहे का वही काकू?
बघितलं का?
तुमचा स्लेब आहे का?
मग कोणाचा आहे?
तुमचा नाही.
मग
सुचिता काकूंचा आहे.
ही पोरग आमचं ना लय आगाव ही मंथन.
काका तिकडून सुचिता काकू आले ते.
हे बघितलं का? अयोध्येला गेलाय आणि काय आणलं ही? काय आणलं ही?
ड्रेस.
श्रीरामाचा ड्रेस घातला हे. आता मंथन उद्या व्हिडिओ मध्ये दिसणार.
जाऊ दे तिकडं. काय लाका तेवढ्यात पैसे भेटते ते मला.
व्हिडिओ मध्ये दिसणार.
मग मला माझं पैसे निम
व्हिडिओ मध्ये. हा, मला पैसेच येत नाही तर.
येते तर.
नाही तर येत पैसे तर.
लय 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 काल काका, ह्यांच्या ह्याच्यात घालायचंय.
नाही नाही नाही. हं.
ह्यांचं आडनाव आहे कुलकर्णी आणि ह्यांचं आडनाव आहे गायकवाड.
होय.
काय फरक नाही.
कुलकर्णी आणि गायकवाडात फरक नसतो काय?
नसतो, काहीच नसतो.
नसतो होय. तर बघा असं शिजलंय मस्त तांदळाचं पीठ. लय म्हणताना आगाव आहे बरं का. चला आता घालायचंय मस्त पैकी सालपापड्या. बघा कशा झाल्या सालपापड्या मस्त पैकी. खूप उशीर झालाय, खूप ऊन झालंय, भरपूर ऊन झालंय. किती वाजले हो काकू? 11 वाजले. अयो, 11:30 वाजले. बघा अशा मस्त कलरच्या घातल्या थोड्याशा. आज आमच्या गावात काहीतरी देवदेव आहे ते वाजते, त्याच्यामुळे आवाज काय येतोय का नाही माहीत नाही. इथं आमचं धोतर फटलंय थोडं. आमचं नशीबच फटकं, आमचं नशीबच फटकं हो. त्याच्यामुळे आमचं काय बी फाटतं सारखं.
काय?
बरोबर आहे का नाही? काय ग, कलरची डबी दिली दुकानदाराने आम्हाला, कलरच रंग नाही. कसली दिली जिथे फसवता येत आम्हाला. काय सांगायचं तुम्हाला. कसं झालं चल पापडे नक्की कमेंट करून सांगा. चला लय ऊन लागायला लागले, जातो आता खाली. स्वयंपाक नाही आमचा अजून, 11:30 वाजलेत. हे राहून देऊ का अशीच? हम्म?
नाही तर ह्याच्यावर येईल ती वाळले की.
नाही येईल का?
मग काय त्याच्यावर काहीतरी ठेव.
अहो पण ती यायची नाही की घाण. ही लाकूड ठेवू का?
हा ठेव की.
चांगलं आहे का?
चांगलंय. तीच लाकडं म्हणलं जळायला ठेवायचं कुरवड्याला आता.
कुचकी आहे त्याला काय.
हा जाऊ दे मग, कुरवड्याला किती लागते असं. ती काय तिथं आहे ती सगळे घेऊन म्हणलं.
हम्म. चला दे इकडं माझ्याकडे.
घे.
ते दगड ठेवायची गरज नाही ना.
थांब मी घेते ते.
चला कसे झाले असेल पापड्या नक्की सांगा कमेंट करून. तर बाय सर्वांना. अरे ऊस काकू साडी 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 एवढी इकडे खाली घाल. धोतराच्या खाली साडी हातरली कारण का खालचे खडे वगैरे लागू नये म्हणून. घाला खाली अजून.
दगड देऊ का एक? हां, ते कोणत्या डब्यावर आहे तिथला ठेव. काय वाजते माहीत नाही कोणाचं तरी देव देव आहे. एवढा वाऱ्याने वैताग दिलाय आज. एवढं स्लॅब स्वच्छ केलाय तरी पण वारा आलं की घाण येते. लावा दार. राहिला असेल का स्वयंपाक कोणाचा अजून? 11:30 वाजले. आज पोरांना इडली सांबार केलं तर त्याच्यामुळे नाश्ता झालाय. आता करायचा आहे स्वयंपाक. हे आमच्या काकूबाईचं घर आहे. ते राहून द्या का मग धोतर? धोतर तुमचंच आहे ना? टाका वाळाय. कोणाकोणाच्या ऊन आहे इकडं सांगा. आमच्या इकडं तर देवा इतकं ऊन लागतंय. उन्हाळा आहे म्हणल्यावर सगळीकडंच ऊन असणार आहे. चला आता घेते पटदिशी हातपाय धुती, थोडंसं पाणी पिते आणि मग स्वयंपाक करते पटपट. अजून गुरांना आमच्या पाणी पाजायचं दिसते, गुरं इकडं बसले. खूप धावपळ आणि खूप काम असतंय. हा हा हा, सावलीला आल्यावर जरा बरं वाटायला लागलं मैत्रिणींनो. इतकं ऊन आहे ना, जी उन्हाळी वाळवण करतं ना त्यांनाच माहीत आहे. उन्हाळी वाळवण करायचं इतकं. बघा ही भांडी दिसली का? ह्या बदाडभर पाणी लागतं या भांड्याला. काय तुम्हाला सांगायचं, खूप खूप पसारा होतो या उन्हाळी कामानं. पाणी तर एवढं लागतं याला. जरा सावलीला आली आता बरं वाटायला लागलं. इकडं आमच्या आया वाट बघते ते अजून, बघा कशा बसले ते. ते चालू होईल वरडायला. चला आता पटकन कणिक भिजवते, घेते स्वयंपाक करून. सांबार केलेले आहे सकाळी, चपात्या करायच्यात अजून मला. तर चला, कशा झाल्या सालपापड्या आणि बघा आमची धावपळ कशी असती. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का नक्की कमेंटमध्ये सांगा. असते साधे सुधे घ्या समजून, एवढं काय जमत नाही व्हिडिओ काढायला. आणि आमच्या इथं सावली भरपूर आहे, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. आमच्या गुरांना शेळ्यांना पण सावली असती आणि आम्हाला पण सावली असती दोन भांड्याला. इथं आमची चूल. तर चला बाय सर्वांना. काल केलेल्या कुरवड्या दाखवते थांबा तुम्हाला. दिसले का? उन्हामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही. अरे देवा, कालच्या कुरवड्या आत ठेवलेल्या खोलीत बाहेर काढायच्या लक्षात नाही. आत मला काकूला फोन करून सांगावं लागेल कालच्या कुरवड्या बाहेर ठेवा म्हणून. आता दोघी पण तसं चालून ती रूममध्ये तशाच राहिल्या कुरवड्या. काय रे बाळा माझ्या? बर, दिदानं आमच्या इडली करून ठेवली. अजून दूध तापायला ठेवलं होतं. तर बघा पसारा आमचा. तर चला फ्रेंड, बाय सर्वांना. तर घ्या काळजी सर्वांनी उन्हाची, कारण का भरपूर ऊन आहे. आता मी घेते स्वयंपाक करून. तर चला बाय सर्वांना.